हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? आप सर्व मस्त आणि मजेत असाल. तर आजचा व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की माझे नाही का 12,000 वॉच टाईम झाला होता कंप्लीट आणि आता डायरेक्ट 3000वर आलेला आहे. ते कसं तर म्हणजे मी इथं होते तेव्हा रोज ब्लॉग व्हिडिओ वगैरे टाकायचे, कॉमेडी व्हिडिओ वगैरे, आमरसपुरी मामाचे वगैरे, ते जास्त व्हायरल होते, लाखावर जायचे ते. आणि मी पनवेलला गेले 15 दिवस, तिथे गेले मी पण पूर्णपणे व्हिडिओ बनवायचं बंद केलं. ते इन्स्टावर तर मी एक पण व्हिडिओ नव्हता टाकला. आपल्या यूट्यूबवर तरी एक दोन व्हिडिओ टाकले होते मी. एक ब्लॉग टाकलेला, होम टूर दिलेला नवीन घराचा आणि एक पूजेला गेलेले, तेव्हा नाही जास्त व्हायरल झाला. त्याला काय 25 का 26 व्ह्यूज होते फक्त. आणि मग सगळंच कमी झालं, व्ह्यूज पण कमी झाले माझे, आयडीची रीचच कमी झाली, इन्स्टाच्या आयडीची पण रीच कमी झाली आणि यूट्यूबचा पण वॉच टाईम खूप कमी झाला. आता मला परत नव्याने सुरुवात करायला लागणार आहे. तर काल एक ब्लॉग टाकलेला मी पनवेलवरनं येतानाचा आणि काकीच्या बड्डे सेलिब्रेशनचा. आणि परत कालच मी रोतवाडीला गेलेले यात्रेला, तो पण ब्लॉग टाकलेला आहे मी. आणि आज सकाळचा पण टाकणार आहे, संध्याकाळी टाकेल, अजून एडिट नाही केला आहे मी तो भीम जयंतीचा. आणि तो पार्ट 1 पार्ट 2मध्ये येणार आहे, कारण का इथं वायफाय नाही आहे आणि मोठा व्हिडिओ खूप झाला तर मग तो अपलोड होत नाही. एका दिवसाचा पूर्ण नेट सगळं मग त्या व्हिडिओलाच लागल, त्यामुळे मी पार्ट 1 पार्ट 2 असा टाकणार आहे. आता जो सकाळचा बनवलेला आहे का व्हिडिओ तो पार्ट 1मध्ये टाकणार आहे आणि संध्याकाळी पण आहे तर संध्याकाळचं पार्ट 2मध्ये टाकणार आहे. तर तुम्ही मला सपोर्ट करा. आता पुन्हा मी आता पुन्हा रोज व्हिडिओ टाकणार आहे, रोज डेली ब्लॉग टाकणार आहे. इथं आहे तेव्हापर्यंत, तिकडे गेलं पण टाकेल. आणि आता ब्रेक घेणार नाही आहे, मध्ये मध्ये ब्रेक घेतला की मग सगळं कमी होतं आहे, आयडीची रीच वगैरे, परत सबस्क्रायबर पण वाढत नाही, काय नाही. तर आता मी रोज टाकेल व्हिडिओ. आणि आता लाईट पण गेली मध्येच, आतमध्ये व्हिडिओ शूट करायला लागले होते, 2 मिनटं तर केला आणि तेवढ्यात लाईट गेली, मग परत बाहेर येऊन केला. आणि मग मम्मीचा फोन आलेला की काय करतेस, म्हणलं मेहंदी काढते. तर मी तुम्हाला मेहंदी काढलेली दाखवते. मेहंदी म्हणजे मी शिकते. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी मेहंदी म्हणजे शिकते ना, तर असंच ते क्लासवर मी क्लासला गेले 2 दिवस आणि मग म्हणलं मला नाही तर मला थोडंच मेहंदी आर्टिस्ट बनायचं आहे की रोज क्लासला जाऊ तिथं. म्हणलं माझी मला आली तरी बास, म्हणून मी घरी शिकते. आणि वही पण आणलेली म्हणून मी घरी शिकते, नाही तर मी नसते शिकले. आणि त्या क्लासला गेले तेव्हा त्या मॅडमने असं काही काढायला दिलं होतं मला.
आणि मी तर आता डायरेक्ट पुढच्याच लेवलला गेलेली आहे, पुढचंच काढायला चालू केलं हे बघा मी. आता वाळलेली आहे मेहंदी, तरी पण ठेवते, नाही तर मग लगेच इकडे उठेल मेहंदी. इथे पण मला काहीतरी मेहंदी म्हणजे फुल हाताची मेहंदी काढणार आहे. आज मला मेहंदी काढायची होती, पण ती यात्रेपर्यंत गेली नसती ना, तर यात्रेलाच म्हटलं काढेल परत मेहंदी. तर मी आता मेहंदी नाही काढली. अक्का पण रानात गेलेली आहे, शुभम मामा वगैरे पण रानात गेलेले आहेत, बप्पू झोपलेले आहेत. म्हणलं चला एक ब्लॉग शूट करावं. तर तुमच्याकडं आलेली आहे. आणि तुम्ही माझा ब्लॉग कुठून कुठून बघता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माझे ब्लॉग कसे म्हणजे की आवडतात की नाही आवडत ते पण सांगा. मी कशा रिलेटेड ब्लॉग बनवते ते पण सांगा, मी बनवेल, ट्राय करेल मी. आणि इथं मी काल कांदे बटाटे वगैरे घेऊन आलेले, ते पडून असं म्हणजे की सुकायला ठेवलेले आहेत ते. पप्पा मार्केटमध्ये आहेत ना, तर मग मार्केटमधनं घेऊन येतात कांदे बटाटे. मग इकडे पण घेऊन आले. गेल्या वेळेस काय झालं, मी रिटर्न पनवेलला गेले तर बाप्पू येणार होते सोडवायला आणि मध्येच ते नाही आले, तर मी बारकू काकासोबत गेली. मग तेव्हा त्यांनी खूप 20 किलो बटाटे आणून ठेवले होते वेफरसाठी, पण बाप्पू नाही आले. मग तर तिथंच वाटून टाकले कोणाकोणाला. आणि मग आता पप्पा, माझं यायचं नक्कीच नव्हतं, पण संध्याकाळी 8ला फिक्स झालं की जायचं म्हणून. मग जेवढे होते तेवढेच आणले. आता बटाटे त्याचे पापड्या करायच्यात, चकल्या नसतात का उपवासाच्या, ते करायच्या आहेत. आणि इथं आता मेहंदी पण थोडं थोडं सुकत चाललेली आहे. तर तुमच्या झाल्या का गावच्या यात्रा वगैरे सांगा कमेंटमध्ये. आमच्या गावची काल झाली. आता इथं धनगर किची आहे 21 तारखेला. आता रोहन दादाचा फोन आला होता, म्हणला माझ्या बायकोने तुझा ब्लॉग बघितला आणि म्हणत होते मला माझ्या गावाकडे जत्रालाच जायचं आहे. म्हणलं अरे तुझ्या बहिणीसारखी एक होती, पण म्हणलं तिला कसं डायरेक्ट बोलू ना की तू तिथे तीच आहेस का. मी बोलणार होते पण म्हणलं तीच आहे की नाही आधी कन्फर्म. म्हणजे काहीच नाही घेतलं मी, कारण की का पैठणच्या यात्रेत गेलो तेव्हाच काही काही घेऊन आलेली मी. मग काल जाम बोर झालं होतं, कारण की का रात्रीच्याला जास्त झोप पण नव्हती झालेली. आणि परवा पेपर होतो सकाळी बदलापूरला, आणि त्या बदलापूरच्या पेपरला गेल्यावर नाही का सकाळी 6ला गेलेली मी, आणि त्या पेपरला गेल्यावर खूप हाल झाले. असं एकदम पोटात कसं तरी व्हायचं, काय खाऊन वगैरे नव्हतं गेलीच ना. सकाळी 6 वाजता कुठं खाऊ ना. 7:30ला आत बोलवलेलं तिथं पेपरला, आणि 8:30ला गेट बंद होणार होता. आणि कसं तर होतं एकदम पोटात भाडा भाडा व्हायचं माझ्या तर, मम्मीच्या पण मला उलट्यासारखंच व्हायचं. आणि पण मी कंट्रोल केलं जाम. त्या गाडीत AC वगैरे होता, पण खूप दिवसानंतर म्हणजे गेले ना मी कुठेतरी बाहेर, असं तिथलचं वातावरणच सूट नाही झालं ह्यावेळेस मला. मी इथं आता जानेवारीमध्ये आलेली, मार्चमध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी गेली आणि परत 15 दिवसांनी 12 तारखेला आली, 13 तारखेला. 12 तारखेला पेपर होता ना. तर आता घराच्या पूजा होस तर मी आहे इथंच. आता नवीन नवीन शेतातले व्हिडिओ पण काढत, घरी कॉमेडी व्हिडिओ पण काढत, ब्लॉग पण काढत. तुम्ही खूप सारा support करा मला, मी पण तुमच्यासाठी व्हिडिओ काढत जाईल, चांगले चांगले प्रयत्न करल. तर मग तुम्ही कसे आहेत कमेंटमध्ये सांगा. मी तर बरीच आहे, इकडं आल्यावर बरी, तिकडं नाही तर जाम गरमी होती जामच. आता पण मम्मीचा फोन आला तर म्हणले लाईट नाही आहे, 10%च मोबाईलमध्ये चार्जिंग आहे. म्हणलं बरं झालं मी इकडं आले. मग मला तिकडं करमतच नव्हतं, नेट वगैरे काहीच नव्हतं चालत माझं. आणि मग वायफाय होतं रोहन दादाचं, पण ते खिडकीत बसलं तरीच यायचं, म्हणजे घरामध्ये येत नव्हतं ते. खिडकीत तरी कवार बसून राहावं ना. आणि मग तिकडं मी एक पण व्हिडिओ नाही काढला. जेवढे बाहेर राहील तरच एखादा व्हिडिओ, दोन दोन व्हिडिओ होतं बाहेरचे होते, नेऊ घराचा आणि ते पूजाला गेलेलं तिथला. आणि ते व्हिडिओ नाही टाकल्यामुळे वॉच टाईम वगैरे सगळं कमी झाले. आता मला नव्याने सुरुवात करते मी परत. तुम्ही चांगला support करा, मी व्हिडिओ काढेल चांगले चांगले. तर मग हा आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. तर बाय, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.